नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तर मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज पुण्यावरून आपल्याकडे ब्लाऊज आलेले आहेत. तर पाहू शकतात, हे कस्टमरचं ब्लाऊज आहे. तर हे याच्यावरून आपल्याला नवरीचे ब्लाऊज आहेत हे. तर आपल्याला 4 ब्लाऊज जे आहेत ती कट म्हणजे 3 आहेत आणि एक तिच्या आईचं आहे, तर टोटल 4 ब्लाऊज आहेत. पण आपण नवरीच्या ब्लाऊजची कटिंग पाहणार आहे. तर ब्लाऊज पेपर पॅटर्न जे आपल्याकडे किट आहेत तर त्या किटमधला हे पाहू शकतात. हा प्रिन्स कटचा ब्लाऊज पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत आपल्याकडे. ज्यांना कुणाला पाहिजे असतील तर खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अगदी परफेक्ट बसत असतात आपल्या ब्लाऊज पेपर पॅटर्नवरून. तुम्हाला पाहायचं असेल परफेक्ट आहे का नाही तर काल मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही जाऊन पाहू शकता. त्याची लिंकही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहायचं आहे. किंवा मी ब्लाऊज पेपर पॅटर्नवरून नेहमी कस्टमरचेच ब्लाऊज कट करून दाखवत असते, पण कस्टमरचे ब्लाऊज नेल्याच्या नंतर तुम्हाला पाहायला भेटत नाही. त्यासाठी मी स्वतःचे ब्लाऊज जे आहेत कटोरी ब्लाऊज टीच करून दाखवलेला आहे, पार्ट 1 पार्ट 2 म्हणून, आणि प्रिन्स कटचाही पार्ट 1 आणि पार्ट 2 कटिंग स्टिचिंग हे दोन दोन पार्ट मी अपलोड केलेले आहेत. तर पाहायचे असतील तर तेही तुम्ही नक्की पाहू शकतात. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब केल्याच्या नंतर तुम्हाला सर्व काही व्हिडिओ जे आहेत ती माझे डिटेलने तुम्हाला येत असतात आणि जी काही तुम्हाला माहिती पाहिजे आहे ती सर्व तुम्हाला माहिती माझ्या चॅनलवर मिळून जाते. आपल्याकडे पेपर कटिंगचे, स्टिचिंगचे कोणते कोणते ब्लाऊज, कटोरी ब्लाऊज, प्रिन्स कट हे सर्व विविध प्रकार जे आहेत ती सर्व काही तुम्हाला व्हिडिओ माझ्या चॅनलवर मिळून जातील. किंवा इथून पुढेही मी जे काही व्हिडिओ अपलोड करेन ते अगोदर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येत असतं, त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि कुणाला तुमच्या शेअर करायचे असतील मैत्रिणींना किंवा बहिणींना त्यांनाही तुम्ही शेअर करू शकतात. खाली ऑप्शन दिलेले आहेत, पाहू शकतात, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तिथे तुम्ही करायचं आहे. त्यानंतर हे पुण्याचीच नवरी आहे, तर या नवरीचे मला 3 ब्लाऊज कट करायचे आहेत. तर ती मी एकदमच कशा पद्धतीने तुम्ही एकाच साईजचे ब्लाऊज जे आहे ती कशा पद्धतीने कट करू शकतात ते तुम्हाला आज मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, काय काय चेंज केलेलं आहे, कुठे काय करायचं आहे ते सर्व तुम्हाला ब्लाऊजवरून मापे घेऊन मी दाखवलेलं आहे. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा. चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करून. आणि तुम्हाला अशा पद्धतीने ब्लाऊज पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असतील तर नक्की स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे फक्त, किंवा तुम्हाला जास्त काही विचारायचं असेल तर तिथे तुम्ही फोन कॉलही करू शकतात. तर अगदी परफेक्ट बसतात ब्लाऊज. तर आणि बऱ्याच जणींचे मला मेसेज आलेले आहेत की आम्हाला शिवण क्लास करायचा आहे. तर आपले ऑनलाईन शिवण क्लास चालूच असतात. तर येणारी बॅच जे आहे ती आपली 5 जूनपासून चालू होणार आहे. कारण 4-5 दिवस 1 तारखेपासून आजपासून आपल्याला 4-5 दिवस ॲडमिशन घ्यायचे असतात. तिथून पुढे आपल्याला 5 तारखेपासून क्लास जो आहे तो चालू करायचा असतो. तर ज्यांना कोणाला ॲडमिशन घ्यायचे असतील, माझ्याकडून ब्लाऊज शिकण्याची इच्छा असेल तर त्यांनी या नंबरवरच कॉन्टॅक्ट करायचा आहे. चला बाय. तर इथे पाहू शकता, तर या पद्धतीने हे ब्लाऊज आहेत. तर नवरीचे ब्लाऊज आहेत, 3 आहेत. हा जो आहे तो शालू आहे वाटतं. हा 2 जे आहेत ती काठपदर साडीवरचे ब्लाऊज पीस आहेत हे दोन्हीही. तर हा 8, 9, 10 हजाराचा काहीतरी आहे हा शालू. तर हे साईडला ठेवून देणार आहे. इथे मी अस्तर घेतलेले आहेत आणि हा जो आहे तो मापाचा ब्लाऊज आहे. तर इथे अस्तर कशा पद्धतीने एकदमच मी कट करणार आहे, तर तुम्हीही तुमचे ब्लाऊज या पद्धतीने कट करू शकता. तर पाहू शकता, हा मी प्रिन्स कटचा किट घेतलेली आहे पूर्ण. ही 28 ते 48 साईजपर्यंतची हा पेपर पॅटर्न आपल्याकडे आहे. तर ज्यांना कोणाला ऑर्डर करायचे आहे तर त्यांना तर ते स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर अगदी परफेक्ट पेपर कटिंग आहे आपली. तर तुम्हालाही माझे ब्लाऊजचे नेहमी तुम्ही पाहत असताना की मी कस्टमरचेच ब्लाऊज कट करत असते. तर हा मी हाफ बाही घेतलेले आहे. तर एक ब्लाऊज जो आहे हा पहा, हा जो ब्लाऊज आहे याचा आपल्याला हाफ बाही करायचे आहे आणि हे दुसरे 2 जे आहेत ते त्याची फुल बाही करायचे आहे. 3 पीस हे पहा, या पद्धतीने ही 3 पीसची घेतलेली आहे. पाठीचा पार्ट घेतलेला आहे, हा साईड पीस घेतलेला आहे आणि ही छोटी बाही आणि हा ही पुढचा पार्ट, या पद्धतीने सर्व पार्ट घेतलेले आहेत. आता हे वापरून आपल्याला हे ब्लाऊज जे आहेत ती कट करायचे आहेत. तर आता हे साईडला ठेवून देऊत आणि अगोदर आपण हे अस्तर जे आहे ती या पद्धतीने एकावर एक ठेवायचे आहेत आणि पूर्ण मापे जे आहेत व्यवस्थित असे टाकून कट करून घ्यायचे आहेत. तर हे मी एकदमच अस्तर जे आहे ते आणून ठेवत असते. ज्यावेळेस तुम्हाला कस्टमरची भरपूर कामे करायची आहेत त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने जर 5-5 मीटर जर अस्तर आणून ठेवले तर खूप मध्ये स्वस्त पण बसतात आणि तुम्हाला जास्त दिवस सारखं सारखं म्हणजे अस्तर आणण्यासाठी बाहेर जाण्याची गरज लागत नाही. फक्त हा जो आहे तो विदाऊट आहे, कारण जास्त गुलाबी, लाल, गोल्डन, काळा, नेव्ही ब्ल्यू या पद्धतीचे मी अस्तर जे आहे ती जास्त आणून क्वांटिटीमध्ये ठेवत असते. तर हे पहा, अशा रीतीने ही एकावर एक मी सर्व पार्ट हे अस्तर जे आहेत तिन्ही ठेवून घेतलेले आहेत. आता इथे कमी जास्त खालच्या साईडला दिसत असेल पण तो आपल्याला घ्यायचा नाहीये, आपल्याला फक्त व्यवस्थित असे मार्किंग करून घ्यायचं आहे. कमी जास्त जो आहे तो सोडून द्यायचा आहे.
आता मेन आपला हा ब्लाऊज आहे, याची उंची मोजायची आहे आता आपल्याला. तर हे पाहू शकतात, अशा पद्धतीने याची उंची जी आहे ती तयार 13 आहे. किती आहे? तयार 13 आहे. तर ही आपल्याला ब्लाऊजची पेपर पॅटर्न जो आहे तोही चेक करायचा आहे. तर आपण ह्याची उंची जी आहे ती थोडीशी अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहे आणि हा पॅटर्न कितीचा आहे तोही चेक करणार आहे. तर हा परफेक्ट 13 उंची ज्यांची आहे त्यांच्यासाठी हा परफेक्ट आहे. 1 इंच वाढून घेतलेला आहे, 14चा आहे. आता आपण हा अर्धा इंच वाढून घेणार आहे, 13.5 ठेवायचे आहे त्यासाठी. तर आता इथे उंची वाढवलेली आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, हा जो वरचा कपडा दिसत आहे तो आपल्याला आहे असा ठेवून घ्यायचा आहे. फक्त खालचे कपडे जे एक्स्ट्राचे आहेत ती कट करून टाकायचे आहे. अशा पद्धतीने हे आपण व्यवस्थित असे ठेवून हे पहा, अशा रीतीने आपण हे आखून घेतलेला आहे. कुठे काय चेंज केलेला आहे का, मी फक्त खालच्या साईडने उंची वाढवून घेतलेली आहे. आता हा पुढचाही पॅटर्न जो आहे तोही आपण चेक करून पाहायचा आहे. तर हे पहा, परफेक्ट अर्धा इंच आपण किती घेतलेला आहे, अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. म्हणजे आपण 14 इंच 13.5 तयार, तर आपल्याला 14.5चा पुढचा पार्ट पाहिजे आहे आणि पाठीमागलचाही आपला 14.5च आहे. पाहू शकतात, अशा रीतीने हा पॅटर्न आपण वाढवून घेतलेला आहे. आता हाही आपल्याला तसाच वाढवून घ्यायचा आहे. हे पहा, 14 आहेत, आपण अर्धा इंच खालच्या साईडने वाढवून घेणार आहे. किंवा तुम्ही अशा पद्धतीने खाली मार्क करायचा असं याच पद्धतीने आणि असा अर्धा इंच वरती सरकवून घ्यायचा आहे पॅटर्न आणि व्यवस्थित असा पूर्ण हे आखून घ्यायचा आहे. हे पहा, आता हा पुढचा गळा जो आहे तो तुम्हाला डीपमध्ये जास्त पाहिजे असेल तर त्यावेळेस तुम्ही जास्त कट करून घेऊ शकता. तर हा आकार तुम्हाला या पद्धतीने असा देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जास्त जर उंची पाहिजे असेल पुढच्या गळ्याची तर हे पहा, तर 32 साईजचा 34 साईजचा हाईटला जास्त असतात महिला, त्याच्यामुळे तुम्ही या पद्धतीनेही करून घेऊ शकता. असा तुम्हाला परफेक्ट गोल आकार आला नाही तर तुम्ही असा या पद्धतीने पुढचा गळ्याचा आकार आखून घेऊ शकता. तर हे साईडला ठेवून देऊ. आता आपल्याला राहिलेला आहे हा पार्ट. आता हाही पार्ट आपण काय करणार आहे, अर्धा इंच खालच्या साईडने सोडणार आहे आणि इथून आखून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने हाही आपण आखून घेतलेला आहे. आता हा जो वरचा जो ऑरेंज कलरचा अस्तर आहे त्याचे आपल्याला हाफ बाही करायचे आहे, तर 5ची करायची आहे, तयार 5. तर हा पॅटर्न कितीचा आहे आपला, 4.5 बाही इंचीचा आहे. तर आपल्याला किती घ्यायचा आहे, तयार 5 आणि 1 इंच एक्स्ट्रा म्हणजे हे 6चा आपल्याला उंची घ्यायची आहे. फक्त वरच्या ब्लाऊजची घ्यायची आहे, खालचा पार्ट आपल्याला नाही घ्यायचा. खालचे आपल्याला 2 जे आहेत ब्लाऊज अस्तर ते आपल्याला एक्स्ट्रा इकडे काढून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला त्याच्यामध्ये लांब बाही जी आहे ती काढून घ्यायची आहे. अशा रीतीने ही लांब बाही मी हाफ बाही मी आखून घेतलेले आहे. हे सर्व पार्ट मी साईडला ठेवून देणार आहे आणि हे कट करून घेणार आहे आणि नंतर लांब बाहीचा पार्ट मी इकडे कट करून घेणार आहे. तर हे जे पार्ट आहे मी साईडला ठेवणार आहे आणि हे जे आपण आखून घेतलेली बाही आहे ती कट करून घेणार आहे. हे पहा, ही आपण कट केलेले आहे. हे जे पार्ट राहिलेले आहेत ते आपल्याला नंतर बटन पट्टीसाठी लागणार आहे. आता राहिलेला आहे आपला हा भाग जो आहे तो आपण लांब बाही जी कट करून घेणार आहेत ती एक साईडने करून घ्यायची आहेत. या साईडने मी हे पार्ट जे आहे ती ठेवून कट करून घेणार आहे.
आता आपण ब्लाऊजवरून माप घेणार आहेत. बाहीची लांबी किती आहे हे चेक करणार आहे. हे पहा, 10 इंचाची आपल्याला बाही तयार पाहिजे आहे. तर आपण इथे 1 इंच एक्स्ट्रा घेणार आहे. तर ही जी बाही किती लांबी आहे हे चेक करायचं आहे. तर ही 9.5 तयार बाही आहे. हा पॅटर्न जर घेतला तर 9.5ची आहे, 1 इंच मार्जिन सहित आहे, 10.5ची आपली लांबी आहे. आपल्याला आता काय करायचं आहे, 10 तयार आहे, किती आहे, 10 तयार आहे. तर आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घे, 10 तयार आहे तर 11 घ्यायचे आहे पूर्ण आपल्याला. तर इथे मी 11वर मार्किंग केलेली आहे. अशा पद्धतीने ही मार्किंग करून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे मार्क केलेलं आहे. आता हा आपण कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित चेक करून पाहायचं आहे, पुढचा भाग व्यवस्थित आलेला आहे का, अशा रीतीने. आणि इथे आपल्याला एक्स्ट्रा जे झालेला आहे तो चेक करून तुम्ही कट करून टाकायचा आहे. तर हे पहा, अशा रीतीने आपली ही पूर्ण लांबाईची ही कटिंग झालेली आहे. आता हेच पॅटर्न ठेवून मी एक ब्लाऊज तुम्हाला कट करून दाखवणार आहे, कारण खूप मोठा व्हिडिओ होईल त्यासाठी. तर हा आपण कट करून घेऊता. तर हे पार्ट जे आहे ते सर्व मी असे ठेवलेले आहे. इथे बाहीची डिझाईन हे पहा काट आलेला आहे, तर इथे मी काट जो आहे तो या पद्धतीने ठेवलेला आहे. आता हे पूर्ण मी कट करून घेणार आहे.
तर हे पाहू शकतात, अशा पद्धतीने हा मी पूर्ण 3 ब्लाऊज पीस जे आहेत ते अस्तर कशा पद्धतीने कमी वेळेमध्ये काम करू शकतात ते तुम्हाला आज सांगितलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्हीही तुमचे ब्लाऊज जे आहेत ती परफेक्ट कटिंग करू शकतात. तर चला मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या, बाय. आणि तुम्हाला नक्की ऑर्डर करायचा असेल तर खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला भेटूत, बाय.